मित्रांनो, सध्या सगळीकडे एकच चर्चा रंगली आहे, Solapur Collector Kumar Ashirwad आणि शिवसेना शिंदेगट प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्यात झालेल्या फोन संभाषणावरून उडालेल्या वादाची. हा फोन कॉल व्हायरल होताच महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली आहे. नक्की काय घडलं आणि हा वाद इतका मोठा का ठरला? चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण. सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात प्रचंड पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. हजारो नागरिक अडचणीत आले. अशावेळी पूरग्रस्तांना मदत पोहोचवण्यासाठी प्रशासनाकडून अन्नधान्य किट वाटप सुरू करण्यात आलं. याच दरम्यान शिवसेना शिंदेगट प्रवक्त्या ज्योती वाघमारे या मदतकार्य पाहण्यासाठी गावात पोहोचल्या. गावात साधारण 3000 लोकसंख्या असताना फक्त 200 अन्नकिट वाटप झाल्याचं पाहून त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी थेट जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन करून प्रश्न विचारला, इतक्या मोठ्या गावात एवढ्या थोड्या किट का? कलेक्टरांनी मात्र स्पष्टपणे उत्तर दिलं, सरकारकडून मदत पोहोचतीये, पण कृपया राजकारण नको, आधी मदतकार्य महत्त्वाचं आहे. हा संपूर्ण संभाषणाचा ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि इथूनच सुरू झाला वाद. सोशल मीडियावर लोक दोन गटात विभागले गेले. काहींनी कलेक्टरांच्या ठाम भूमिकेचं कौतुक केलं, तर काहींनी वाघमारे यांच्या लोकांसाठी आवाज उठवण्याच्या भूमिकेला पाठिंबा दिला. विरोधी पक्षांनी सरकारवर टीका करत म्हटलं की पूरग्रस्तांना योग्य मदत मिळत नाही, तर शिंदे गटाने वाघमारे यांना जनतेचा आवाज ठरवलं. हा वाद प्रशासन विरुद्ध राजकारण असा रंग घेतोय. पण खरा प्रश्न असा आहे की या संघर्षात पूरग्रस्तांची खरंच कोण ऐकणार? तुमच्या मते योग्य कोण, कलेक्टर की शिवसेना नेते? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अपडेट्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.